नमस्कार. कधीकधी काय होतंय ना की कागदावरची एक साधी तक्रार एका मोठ्या गैरकारभाराची अख्खी कहाणी सांगून जाते आणि मग सुरू होते उत्तरदायित्वाची लढाई. आज आपण वाशेरे सहकारी संस्थेतील काही सभासदांनी दाखल केलेल्या अशाच एका तक्रारीच्या खोलात जाणार आहोत, जी खूप काही सांगते.
पण हा प्रश्न पडतोच की एका सहकारी संस्थेत असं नेमकं काय चुकतं की सभासदांनाच आवाज उठवण्याची वेळ येते? याचं उत्तर आपल्याला थेट त्या संस्थेच्या काही जागृत सभासदांनी लिहिलेल्या एका पत्रातूनच मिळतं. चला तर मग पाहूया यात नेमकं काय दडलंय.
तर ही गोष्ट आहे वाशेरे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेची. 17 सप्टेंबर 2025 रोजी संस्थेच्या काही जागृत सभासदांनी मिळून एक औपचारिक तक्रार दाखल केली आणि या एका तक्रारीमुळे संस्थेमध्ये आतपर्यंत रुजलेल्या अनेक समस्या समोर आल्या.
म्हणजे या पत्राचा सगळं रोख एकाच मोठ्या तक्रारीवर आहे. सभासदांचा आरोप आहे की त्यांची संस्था त्यांच्या फायद्यासाठी चालवली जात नाहीये, उलट ती नियमांना पूर्णपणे डावलून चालवली जात आहे.
आणि हे पत्र फक्त वरवरच्या गोष्टी बोलत नाहीये. यात अगदी स्पष्ट आणि गंभीर आरोप करण्यात आले आहेत. संस्थेवर कोण प्रभाव टाकत आहे याबद्दल सभासदांनी थेट उल्लेख केला आहे.
आता हे वाक्य ऐका. हे थेट तक्रारपत्रातून घेतलं आहे. संस्थेचा कारभार पूर्णपणे नियमबाह्य पद्धतीने चालू आहे. बस, हे एकच वाक्य पुरेसं आहे हे सांगायला की प्रकरण किती गंभीर आहे. आणि या तक्रारीच्या केंद्रस्थानी एक नाव आहे, श्री उल्हास भाऊसाहेब कुडेकर. त्यांच्यावर आरोप आहे की ते माजी संचालक असूनही आजही तेच बाहेरून संस्थेचा सगळा कारभार नियंत्रित करत आहेत.
पण थांबा, या पत्रातला सगळ्यात मोठा, सगळ्यात धक्कादायक आरोप तर अजून यायचा आहे आणि सभासदांनी हा एक महत्त्वाचा पुरावा म्हणून समोर ठेवला आहे.
खरं तर तक्रारीत पुढे जी गोष्ट सांगितली आहे त्याला सभासदांनी स्वतःच सर्वात धक्कादायक बाब असं म्हटलंय आणि ते का ते आता कळेल.
6 ही संख्या महत्वाची आहे, कारण या पत्रात अशा 6 लोकांची नावं आहेत ज्यांना संस्थेतून निलंबित करण्यात आलंय. पण आरोप असा आहे की निलंबनानंतरही हे लोक संस्थेच्या कामात सक्रियपणे सहभागी होत आहेत.
ही आहे ती 6 नावं ज्यांचा तक्रारपत्रात स्पष्ट उल्लेख आहे. यावरूनच कळतं की सभासदांनी किती थेट आणि धाडसी आरोप केले आहेत.
तर मग मुद्दा फक्त गैरकारभाराचा नाहीये, हे तर आरोपानुसार सरळ सरळ कायद्याचं उल्लंघन आहे, महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960चं. आणि यामुळेच हे प्रकरण खूपच गंभीर बनतं.
बरं, सभासदांनी फक्त समस्याच नाही सांगितल्यात, तर त्यावर उपाय काय करायचा हेही सुचवलंय. त्यांनी प्रशासनाकडे काही स्पष्ट मागण्या केल्या आहेत, जणू काही एक ठोस कृती आराखडाच दिला आहे. त्यांच्या मागण्या अगदी सरळ आणि स्पष्ट आहेत. 1. सध्याचं खाजगी ऑडिट तात्काळ रद्द करा. 2. सरकारी पॅनेलमधून एका निष्पक्षपाती ऑडिटरची नेमणूक करा. आणि 3. श्री उल्हास कुडेकर आणि इतर बाहेरच्या लोकांचा हस्तक्षेप थांबवण्यासाठी कडक आदेश द्या. किती विचारपूर्वक केलेल्या मागण्या आहेत, नाही का?
पण मग प्रश्न येतो की एका संस्थेतील या एका तक्रारीबद्दल आपण एवढं का बोलतोय? कारण ही गोष्ट फक्त एका संस्थेपुरती मर्यादित नाही. ही घटना संपूर्ण सहकारी व्यवस्थेतील कारभार आणि सभासदांच्या हक्कांवर प्रकाश टाकते.
कारण इथे काही खूप महत्त्वाच्या गोष्टी पणाला लागल्या आहेत, जसं की पैशांच्या व्यवहारातली पारदर्शकता, संचालक मंडळाचं उत्तरदायित्व आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कायद्यानुसार संस्था चालवण्याचा सभासदांचा मूलभूत हक्क.
आणि म्हणूनच ही तक्रार म्हणजे फक्त काही समस्यांची यादी नाहीये. हे एक उत्तम उदाहरण आहे की सभासद जागे झाले तर काय होऊ शकतं. निवडून दिलेल्या प्रतिनिधींना जबाबदार कसं धरायचं हे यातून दिसतं.
आणि हे सगळं पाहिल्यावर एक प्रश्न मनात येतोच की कोणत्याही संस्थेमध्ये, मग ती सहकारी असो किंवा दुसरी कोणती, तिथले सदस्य किती जागृत आहेत? कारण एक गोष्ट नक्की आहे, जेव्हा सदस्य जागृत असतात तेव्हाच व्यवस्था पारदर्शक राहते. यावर विचार करायला हवा.